हाय, नमस्कार, स्वागत आहे परत तुमचं माझ्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही परत बाहेर चाललेलो आहे आणि समीरची बघा कशी धावपळ चालू आहे. समीरचं सर्व काही वेळेवर असतं. तर समीर आणि मीच चाललेली आहे आज पण बाहेर. तर समीर बघा कसा समोर पळत आहे, ऊन लागत आहे त्याला. तर आम्ही शॉर्टकट रस्त्याने चाललेलो आहे, पळत जातो आणि झाडाखाली उभा राहतो. बघा
गाडी बघ. आज परत समीर आणि आम्ही कुठं चाललो पळत पळत बघा. आम्ही पळतच असतो, लवकर आवरत नाही ना हा समीर. चला मग बघू.
तर आज मी परत आलेले आहे समीरच्या शाळेत. त्या दिवशी समीरचे पेपर घेऊन गेली होती, ते सोडवून आणले. आणि बघा समीरने किती भारी चित्र काढलं. तर ह्या अशा पेट्या ठेवलेल्या होत्या, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी अशा. तर समीर तिसरीत आहे, तर मग मी 3 नंबरच्या पेटीत ते समीरचे पेपर टाकून दिले आणि बसलो आम्ही थोड्या वेळ मग बाहेर.
पण चावली मला इथं, हे बघा, खूप पळत पळत आली ना त्याच्यामुळं.
तर समीर आणि मी इथं बसलो थोडा वेळ बाहेर, खूप ऊन तपत होतं आणि घाई घाई आलो ना आम्ही, त्याच्यामुळं मग थोडंसं बसूशी वाटलं आणि थोडं बसलं का मग तिथून उठूशीच नव्हतं वाटत. खूप मस्त असं भारी झाडं वगैरे आहेत आणि शांत वातावरण आहे. तर मग बसलो आम्ही थोडा वेळ आणि खूप बहीण भावाने विचारलं शाळा चालू झाल्या का, तर नाही, शाळा नाही चालू झाल्या अजून, नववीपासून पुढं झाल्या आणि दिवाळीनंतर होणार आहे सर्व चालू.
किती भारी काढलं, कोणी काढलं तर, है ना.
तर हे बघा किती भारी हे चित्र काढलं ना, कोणी काढलं तर टीचरांनी काढलं का विद्यार्थ्यांनी काय माहिती. तर आम्ही आता आलो घरी आणि दीदीचे पण आज पेपर दिले आणि पुस्तकं पण दिले तिचे. तर हे पेपर घेऊन मला परत सोमवारी बोलवलं टीचरांनी. तर मग आता हे 2 दिवस सोडवून दीदी आणि मी परत सोमवारी जाईन शाळेत. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.